रामकृष्ण हरी. भजन शिकूया या उपक्रमामध्ये आज आम्ही भजनाच्या सुरुवातीला आपण गजर म्हणतो, हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. तो वेगवेगळ्या चालीतून अनेक गायक अनेक रागातून म्हणत असतात. आम्ही सुद्धा अत्यंत सोप्या पद्धतीनं म्हणण्याचा प्रयत्न करणार आहोत की जेणेकरून तुम्हाला सुद्धा भजनामध्ये सहज म्हणता येईल. आपण सुरुवातीला काय करू, मी हार्मोनियममध्ये वाजवतो ते माझ्या मागं म्हणा आणि कंठात बसून घ्या. आता हा गजर आम्ही पटी निवडलेली पांढरी सात आणि पांढरी सातच्या वरच्या सामधून सुरुवात होते हरी जय जयची. जरा वेगळ्या पद्धतीने असा स्वर लावून घ्यायचा पहिला आपला. लावा. हा ठीक आहे. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी.
छान. हा पुन्हा डबल म्हणून दाखवतो. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी.
ही पहिली ओळ. आता दुसरी कशी म्हणायची? जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी.
है ना, सोपं आहे का नाही? आता ही ओळ म्हणताना काय करायचं, दोनदा दोनदा म्हणायची ती ओळ, पण दुसऱ्यांदा काय करायचं, परत वरच्या सावर न्यायचं. मी कसं नेतो बघा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. आलं लक्षात? हा, म्हणजे पहिल्यांदा म्हणायचं, दुसऱ्यांदा म्हणतो त्यावेळेला आपण वरच्या सावर न्यायचं, पहिली ओळ म्हणायची. हा, जय जय म्हणा.
कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी जय जय हरी जय हरी जय जय रामकृष्ण हरी. असं दुसऱ्यांदा तोडू आपण याच्यात. आपण तिसऱ्यांदा भजन तोडतो ना, पण हे दुसऱ्यांदा तोडू आपण, ध्यानात ठेवा. आलं ध्रुपद आहे. आता हे टाळात कसं बसवायचं बघा. आता याची सम आपली पहिली पकडायची आहे. आपण कोणत्याही ओळीमध्ये भजन सुरू करतो त्यावेळेला पहिली सम पकडत नाही, दुसरी सम पकडतो. सम म्हणजे काय? तालाचा, जोरान सांगा, तालाचा पहिला मात्रा. याचा ताल कोणता आहे? भजनी टेका. कोणता? भजनी टेका. धिन ना धिन धिनक तीन ना तीन तीनक धिन. हा धिन म्हणजे पहिली मात्रा आहे. मग आता याच्यात पहिल्या मात्रा कुठं सुरू होतो ते लक्षात घ्यायचं. हे बा, हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. कुठं आला? रामकृष्ण हरी. हवर पहिला मात्रा येतो आणि पहिल्या मात्र्याने सुरुवात झालं भजन की मग त्याची सुरुवात जी ना, हरी जय जय कुठून सुरू होतं ना ते ध्यानात ठेवा, सगळे लक्षात घ्या. हा, हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. आता हरी जय जय कुठून सुरू झालं? जोरान सांगायचं. हा, ते दरवाजा लावून गेले तर सातव्या मात्रेपासून सुरू झालं, बरोबर आहे ना? लक्षात आलं तुमच्या? मग एकदा पुन्हा म्हणून दाखवतो. हे बा, हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय आहे की नाही? हरी इकडे कोणता मात्रा जातो आहे का नाही? 1 2 3 4 5 6 7 8 1. मग आपल्याला मात्रा म्हणून जर उचलायचं असलं तर कसं उचलायचं? 1 2 3 4 5 6 हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. म्हणजे 1 2 3 4 5 6 आणि मग हरी जय सुरू करायचं. असं मात्रा म्हणून सुद्धा सुरू करता येतं, पण आपल्याला भजनात तसं काही करत नसतो आपण. आपण काय करतो, लगेच आपण डायरेक्ट हे सुरू करतो, भजन सुरू करतो. आणि लक्षात? आणि त्याच्यानंतर दुसरी ओळ. आता दुसरी ओळ याला लागून म्हणतो मी, ती कोणत्या मात्रेतून सुरू होते ध्यान ठेवा, बरोबर? हा, पक्क ध्यान ठेवा. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम. कुठून झाली? हा, कितवा?
नक्की सांग कितवा?
सहावा.
कितवा रे? त्याला थोडं कन्फ्युजन आहे अजून, बघ एकदा बा. पूर्ण म्हणून दाखवतो, सगळे ध्यान ठेवा, बरोबर ध्यान ठेवायचं ना की कुठून सुरू होतं राम. दुसरी ओळ कुठून सुरू होती? हा, दुसरी ओळ कशी? जय जय रामकृष्ण हरी सुरू करायची. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी, हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम. कोणता मंत्र आहे आता? बरोबर सवय आहे ना, पहिल्यांदा कन्फ्युजन झालं ना. जय जय राम हे काय? 6 7 8 1 हे का नाही? आता मात्रेतून सुरू करायचं असलं तर कर बरं तू. हा, याच्यावर नाही, याच्यावर मोज. 1 2 3 4 5.
6 7 8 1 2 3 4. जय जय राम कृष्ण
आलं लक्षात? 1 2 3 4 5 जय जय राम. येतं ना बरोबर? कर कर बरं. हा,
1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 हरी जय.
डबल.
1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 जय जय राम कृष्ण हरी.
हा, ओके. फक्त चालीत बदल होतो म्हणताना तसं उद्यायचं नाही, बरोबर लक्षात घ्यायचं. सोपं काम आहे. 1 2 3 4 5 जय जय राम कृष्ण हरी. हा कृष्ण शब्द कुठं आला पाहिजे? सात्यामध्ये आला पाहिजे. हा, जय जय राम कृष्ण हरी असं आलं पाहिजे, कुठेही यायचं नाही. पाल्हाळणी लावायचं, पाल्हाळ लावला की ते मात्रे मागे पुढे जातात आणि मग नवीन शिकणाऱ्याला नवीन म्हणायला कळत नाही ते. असं व्यवस्थित घेतलं की जमून जातं ते. हे बा, 1 2 3 4 5 जय जय राम कृष्ण हरी म्हण. जय जय
जय जय राम कृष्ण हरी.
अलीकडे घेतलं. हे बा, जय जय राम कृष्ण हरी. आता म्हण जय
जय जय राम कृष्ण हरी.
म्हण तू.
जय जय राम
हा आता तुम्ही काय केलं, कृष्ण हा शब्द कृष्ण कुठून सुरू केलं? सहाव्या मात्रेतून. आपल्याला सातव्यात घ्यायचं, तिथून एक चुकत नाही ते, पण एक पक्क पाहिजे कोणतं तरी. कृष्ण हरी असं केलं तू, दोघांनी तसंच केलं. आता मी कसं करतो बघा, 1 2 3 4 5 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी म्हणत.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हा ओके. हा थांबायचं. जय जय राम. आता तू असं गॅप घेतला तरी चालतो. हे बा, जय जय राम कृष्ण हा असं तिथं थांबलं तरी चालतं. कृष्ण हरी असं सुरू करायचं. लक्षात घ्या आता. आता त्याला हे जोडायचं आपल्याला, ध्रुपद जोडायचं की नाही. जय जय, हे बा मी कुठून सुरू केलं आता आहे ना, 6 7 8 1. जय जय राम, रावर एक मात्रा येतो. जय जय राम लिहिलं ना त्याच्यात, जय जय, त्याच्यावर काय लिहिलं, 6 मात्रा. जय जय रामच्या काय दुसऱ्या वेळीमध्ये. आणि सम कुठे येते, जय जय राम, रामवर एक मात्रा लिहायचा. हा, रावर एक मात्रा लिहायचा त्याच्यात. जय जय राम कृष्ण हरी, लक्षात आहे. आता ध्रुपद जोडायचं आपल्याला. जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी, असं ध्रुपद आहे टोटल. हा, तुम्ही ध्रुपद म्हणून दाखवा माझ्या मागे, बरोबर उचलायचं असं. हा, आणि याला वेग घेतलेला आहे 168 टेम्पो आहे. 168 टेम्पो ध्यानात ठेवायचा. संस्थेत गेले की ते मशीनवर लावायचं 168 आणि त्याच्यावर प्रॅक्टिस करायची. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी.
टाळ हळू वाजवा, टाळा.
जय जय हरी जय हरी जय जय राम कृष्ण हरी.
हा, आता दुसरी वेळ. जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम
जय जय राम जय जय राम जय जय, तर बरोबर, जय जय राम कृष्ण हरी म्हणा, कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय हरी जय जय हरी, हरी जय जय हरी जय जय हरी राम कृष्ण हरी, हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. ओके, मस्त, एकदम बिलकुल छान घेतलं. आता आपल्याला दोन दोन अंतरा करायच्या. एका अंतरात काय म्हणायचं? सावळे राम रामकृष्ण हरी. आणि दुसऱ्या अंतरात काय म्हणायचं? राजा राम रामकृष्ण हरी. बस, सोपं, काही पाठ करायचं काम नाही, काय नाही, काय नाही. हा, आता अंतरा घ्यायची. बघा कशी, आता कुठून सुरू होते बघा ते. ती सुद्धा सहाव्या मात्रेतून सुरू करायची. हे बा, 1 2 3 4 5. सावळे राम रामकृष्ण हरी म्हणा, सावळे राम. ही एक ओळ किती मात्रेतून सुरू झाली? सहावा. आणि तिसऱ्या कडव्याची सुद्धा कुठून सुरू होणार? सहाव्यातून. काहीच प्रश्न नाही. ते म्हणून दाखवतो. राजा राम रामकृष्ण हरी म्हणा.
राजा राम रामकृष्ण हरी.
हा, लक्षात? आवाज मिसळत नाही थोडस, हा हळू म्हण बारीक. तर दोन्ही दोन्ही अंतरेमध्ये आपण सहाव्या मात्रेतून सुरू करायचं. हा? सावळे राम सुद्धा सहावा मात्रा. आणि सम कुठे येते? सावळे राम, रावर सम येते लगेच. सावळे राम राम कृष्ण हरी, दुसरी तर ह हवर येतेच. आलं लक्षात? दोन्हीमध्ये राजा राम राम कृष्ण हरी. आलं दोन्हीतलं ध्यानात? हा, आता एक कडवं म्हणू आपण आणि नंतर पूर्ण पूर्ण रेकॉर्ड करू आपण माझ्या मागे. हम्म हम्म अंतरा फक्त. सावळे राम राम कृष्ण हरी. आता ह वरून तबला सुरू होईल. कधी तबला आहे ना, तबला मृदंग कोणत्या मात्रेतून सुरू करायचा असतो? एक मात्रा, एक मात्रा सम समेतून. सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, सावळे राम रामकृष्ण हरी.
एकदम छान म्हटलं. असंच राजा राम रामकृष्ण हरी असं म्हणायचं. पण आता काय करायचं, नुसतं गाणाराने ही ओळ परत उंच म्हणायची आणि ध्रुपदाला लावायची. ती कशी लावायची माझ्या मागे म्हणू नका तुम्ही, मी आधी म्हणून दाखवतो. अगोदर दोनदा हे घेऊ खालच्या स्वरात, नंतर उंच स्वरात मी जातो. हा, सावळे राम रामकृष्ण हरी वाजवा. सावळे राम रामकृष्ण हरी म्हणा.
सावळे राम रामकृष्ण हरी, सावळे राम रामकृष्ण हरी.
सावळे राम रामकृष्ण हरी, सावळे राम रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. असं गाणाराने काय करायचं, गाणाराने ही ओळ उंच घ्यायची, मागं नाही म्हणायची, ती उंच घ्यायची. आणि जर ही घेता नाही आली, कठीण जर गेली तर मग खालच्या ओळीवर परत ध्रुपदावर यायचं आणि ध्रुपद हरी जय जय लावून टाकायचं. आणि लक्ष तुमच्या. अशा पद्धतीनं आपण हा गजर आपल्या भजनामध्ये सहज म्हणू शकतो. आपण आपल्या प्रेक्षकांना माझ्यासोबत पूर्ण गजर आपण म्हणून दाखवू. पूर्ण गजर. मी जिथं तुम्हाला बोला म्हटलं, म्हणा म्हटलं, त्या ठिकाणी बरोबर उचलायचं. आणि तोडायचं सुद्धा मी हात असं केलं की तोडायचं. तोडताना ते ध्यानात ठेवायचं, ठोका सहावा मात्रा बरोबर सहावा आला पाहिजे, असा खडंग नाही आला पाहिजे, डबल वाजून घेतात का तर ते नाही घ्यायचं ते. तर आता आपण पूर्ण पूर्ण गजर म्हणून दाखवू. रेडी राहा असे. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. बोला.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी.
आकार घ्यायचा. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी.
हरी.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी.
दुसरे जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. हा हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. जय राम
कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय.
रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण हरी. सावळे राम कृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम कृष्ण हरी, सावळे राम राम कृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय
राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी.
राजा राम कृष्ण हरी, राजा राम, राजा राम, राजा राम, राम कृष्ण हरी.
राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी.
राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय
राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी. हरी जय जय हरी जय जय हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.